नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. बकरीद ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंशाचे अवैध वाहतुकीवर कारवाई करून गोवंशाच्या रक्षणासाठी पोलीस व पशुसंवर्धन विभागाने समन्वयाने काम करावे. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इयर टॅगिंग करणे बंधनकारक असून जिल्ह्यातील सर्व गोवंश जनावरांच्या सुरक्षेसाठी इयर टॅगिंग करून घ्यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात गेल्या 10 दिवसात सरासरीच्या 30% पाऊस झाला असून जिथे पुरेसा पाऊस आहे तिथे पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करावे. बियाणाचा काळा बाजार आणि बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी धडक कारवाई करावी. त्यासाठी भरारी पथकाची संख्या वाढवावी असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आदेश दिलेले आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विभागाने खरीप हंगामाचे नियोजन करावे. शेतकऱ्यांना बियाणे, खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्यावी. टंचाईग्रस्त भागात टँकरद्वारे पाणीपुरवठा आणि चारा छावण्यांना प्राधान्य द्यावे. आपत्ती काळात सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विस्तार यंत्रणा मजबूत करणे, खतांचा वापर कमी करणे, कृषी यांत्रिकीकरणावर भर देणे, खरीपामधील पिकांना देखील MSPचा फायदा मिळवून देणे, खाजगी क्षेत्राची भागीदारी व गुंतवणूक वाढवणे या दृष्टीने आयोग काम करत असल्याचं केंद्रीय कृषी मूल्य किंमत आयोगाचे अध्यक्ष विजय पाल शर्मा यांनी सांगितलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट आहे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी. केंद्रीय कृषी मूल्य किंमत आयोग किमान आधारभूत किंमत किती असावी याच्या शिफारशी करतात, मात्र त्याची तफावत आल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होते. यात सुसूत्रता आणणे गरजेचे आहे. महाराष्ट्र शासन यासाठी पुढाकार घेत असून त्या दृष्टीने आजची परिषद महत्त्वाची असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यावर्षी अतिउष्णतेमुळे जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाची भरपाई ही फळ आणि पीक विमा योजनेअंतर्गत मिळणार असून ही रक्कम 43,500 रुपये इतकी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे.
ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आर्थिक सुरक्षा आणि सन्मान PM किसान सन्मान निधी ही एक योजना महत्त्वाकांक्षी योजना आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी अंतर्गत PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. 9.3 कोटी करोड शेतकऱ्यांना 20,000 करोड रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आत्मा ही कृषी क्रियाकलापमध्ये गुंतलेल्या प्रमुख भागधारकाची संघटना आहे, जी जिल्ह्यातील कृषी विकासाची शाश्वतता सुनिश्चित करण्यात गुंतलेली आहे. जिल्ह्यातील सर्व तांत्रिक उपक्रमाचा प्रसार करून कृषी विकासासाठी शेतकरी समुदायाच्या विशेष गरजा ओळखणे हा त्याचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांची स्वप्ने साकार होत आहे. शेतकरी या योजनेअंतर्गत मिळालेल्या 6,000ची रक्कम खते, बियाणे, कीटकनाशके इत्यादी त्यांच्या शेतीच्या गरजा खरेदी करण्यासाठी वापरू शकतात आणि कृषी क्षेत्रातील त्याचा खर्च कमी करू शकतात आणि अधिक नफासुद्धा मिळवू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गरीब कल्याणाचं पर्व मोदी 3.0 मध्ये सुरू झाले आहे. 3 कोटी अतिरिक्त घरे बांधण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. शहरे आणि ग्रामीण भागात PM आवास योजनेअंतर्गत घरे बांधण्याचा निर्णय या ठिकाणी पक्का झाला आहे. घरामध्ये शौचालय, LPG, विजेची सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांना विविध बँकामार्फत पीक कर्जाचं वाटप केलं जातात. या पीक कर्जाचे विहित मुदतीत परतफेड करणे आवश्यक आहे. परतफेड न झालेल्या शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होण्यास अडचणी निर्माण होण्यासोबतच कर्जावरील व्याज सवलत योजनेस मुकावे लागू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करून आपले खाते नूतनीकरण करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.